नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. फिल्म का हीरो बनना काफी आसान है दोस्तों, लेकिन रियल लाइफ में हीरो बनना काफी मुश्किल है. ते काम करून दाखवलं मित्रांनो. दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा मध्ये सलग तीन वर्षे महाराष्ट्र केसरी होऊन दाखवलं. सर्वांचा लाडका पैलवान म्हणून ओळखला जाणार, कुस्तीतला देव माणूस म्हणून ओळखला जाणारा पैलवान विजय भाऊ चौधरी सायगावकर, जळगाव जिल्ह्याची शानबान आणि म्हणून ओळखला जातो मित्रांनो. ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय भाऊ चौधरी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा मध्ये सलग तीन वर्षे महाराष्ट्र केसरी झाला आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान प्राप्त केला मित्रांनो. खानदेश भागातील कुस्तीवरती प्रेम करणारे वस्ताद मंडळी, पैलवान आणि कुस्ती शौकीनाची छाती मोठी होते मित्रांनो. जेव्हा आपण कुस्ती मैदान असतो, विजय भाऊ चौधरीचं नाव जेव्हा घेतलं जातं मित्रांनो, तेव्हा सायगावचं नाव निघतं मित्रांनो, जळगाव जिल्ह्याचं नाव घेतलं जातं मित्रांनो आणि खानदेशचं नाव घेतलं जातं मित्रांनो, तेव्हा सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची खानदेश भागाची छाती मोठी होते मित्र. यात काही शंका नाही मित्र. असं पैलवान बनणं फार अवघड आहे मित्रांनो, पण काय जबरदस्त पैलवान आहे मित्रांनो. क्रिकेट मधला देव माणूस म्हणून ओळखला जाणार सचिन तेंडुलकर आणि कुस्तीतला देव माणूस म्हणून ओळखला जाणारा विजय भाऊ चौधरी आहे मित्रांनो. व्हिडिओ आला सीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले खानदेश भागाचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.